बॅग किती दिवसाची पॅक केली?
पंधरा दिवसाची.
हा
बस झाले पंधरा दिवस.
काय? नमस्कार,
नमस्कार, Good morning.
गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे तयार चालू आहे बघ सकाळी सकाळी. ती पण आज साडीवर आहे, छान वाटत आहे साडी.
स्वयंपाक चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे. एक टाईम असा होता की सकाळी नाश्ता नाही, पण आता डायरेक्ट स्वयंपाक दिसते आपल्या व्हिडिओमध्ये.
आज जायचं आहे ना कुठेतरी.
अरे बाप रे बाप, जाम खुश आहे.
हा म्हणून तर
एवढं खुश तर आपल्या व्हिडिओमध्ये कमी दिसलं. आईचं पण इकडे टिफिन वगैरे पॅक करणं चालू आहे, पण लय खुश दिसत आहे आज.
हे घे.
काय आहे नेमके?
जायचं आहे कुठतरी.
कुठंतरी जायचं म्हणजे कुठंतरी नेमके कुठं जायचं आहे?
माहेरी, माहेरी जायचं आहे.
राधिकाला माहेरी जायचं म्हणताय, बरोबर. भाजी काय केली का आज?
फणसाचे.
फणस.
हम्म.
मस्त आहे फणसाची भाजी. <coughs> देवपूजा झाली?
नाही राहिली.
झाली का? डबा पॅक करून चालू इकडं. फणसाची भाजी, आणखी
फणसच केला आज, दोन
फणसच आहे का? एकच भाजी आहे आणि दोन दोन भाज्या राहतात.
नाही तर. हम्म.
खूप गडबड आहे तशी आज, एवढी गडबड आहे घरी पाहुणे येणार पण मला बाहेर जायचं आहे. अरे वा, गंज बदलला का आजच्या आईचा?
दोन तीन गंज आहेत.
दोन ते तीन गंज आहे, चालू असतं बदलावून. तर आताचा डबा करणं आणि नंतर पाहुणे येतील त्यावेळेस वेगळा पाहुणचार,
हो, पाहुणचार करायचं.
ते पण वेगळं येणार आहे. आहे म्हणा आई,
हो ना, तिच्या मग काय करते तर काय करतो पाहुणचार.
हे साधंच सिंपल वरण भात भाजी पोळी करते.
काम करू, मुक्काम थांबू दे पाहुण्याला आणि संध्याकाळचं पाहुणचार होईल.
गुळ मग काय थांबणार नाही.
पाहुणचार करावं लागेल. काय काय करायचं आहे?
वरण भात भाजी पोळी करते, स्वीट करते पण.
बरं, तर असं सध्या चालू म्हणजे ॲक्च्युली पाहुणचार मोठा करायचा होता, पण हे म्हणते की बा तुम्ही घरी नसल्यामुळे, पण आई आहे ना ते केलं चालते दुसरं.
तेच.
तिच्या मनानं काय बी करू, आपले काय हे थोडी मनाने थोडी काही करत तर.
हम्म. आता कसं पाहुणचार म्हटलं की गोडच असते पूर्ण,
हो.
पुरणाची पोळी ते पण केलं चालते.
हम्म. आता व्हिडिओवर नाही होणार ना, लवकर येणार आहे
म्हणजे एवढं लवकर जायचं आहे काय
दहा अकराला, म्हणजे जेवण करेपर्यंत बारा एक वाजतात.
असं आहे. म्हणजे जेवण तुला तिथं करायचं आहे का का इथं करायचं आहे?
इथं.
इथं करायचं आहे कारण पाहुणे येणार आहे पाहुण्यासोबत.
हम्म. हम्म.
आणि जर एवढी घाई चालू आहे की बॅग पण पॅक करून ठेवली तिनं,
हम्म. मग ते तिथं छोटी एक बॅग,
ती एक हे काकडीन ते तिथं आहे ठेवलं काकडीन ते हे आण ना मग चिराले.
आईलाच करायला लागणार आहे दोन तीन दिवस कंटिन्यू.
मग आता
ही बॅग पॅक केली.
खरंच का
हम्म.
एक बीट आणि एक काकडी आण.
हो.
एवढी घाई असते का कुठं? किती घाई आहे तिला पानं माहेरी जायचं म्हटलं तर.
नाही रे मग धामधुमीनं अजून स्वयंपाक करायचा तिले, धुणं आहे पूजा.
आपण विचार किती चालू आहे कालपासून,
हो. माहेराला मला हरी कशी ते कोणाला उत्साहच वाटते जर जायचं म्हणल्यावर
पण जास्त दूर थोडी का माहेर तिचं,
ते तरी मग माहेरच आहे ना ते, माहेर म्हणल्यावर
एक तास लागत नाही जायला त्यापेक्षा.
माहेर म्हणल्यावर जे जे अनमोल चीज आहे ना माहेर.
हम्म. तुझं माहेर तर खूप लांब आहे.
काकडी नाही आणली?
टाकले ना.
नाही काकड्या होत्या ना
बरं बॅग किती दिवसाच पॅक केली आता?
नाही नाही आणलं.
बॅग किती दिवसाची पॅक केली?
पंधरा दिवसाची
हा
बस झाले, पंधरा दिवस
काय
कमी झालेत ना.
पंधरा दिवस?
हां
पंधरा दिवस कसं काय होणार आहे?
दादा, काकड्याला मोठा आहे का?
आणले का तुम्ही?
चार दिवस की पाच दिवस?
मग आणल्या ना काकड्या?
चार दिवस की पाच दिवस? किती दिवस जाऊ द्यायचं?
तिच्या मनानं बापा, आप तुमच्या दोघांच्या मनानं आपलं काय चालते. जमानाच तसा निघाला आता, तो मनानं तिच्या मनानं, तो ठेवणारा आणि ते राहणारे.
पहिले दोन तीन दिवस चालू होतं, पाहू तीन चार दिवस जवळपास.
हा हा राहू दे नाटक दिवस, तुमच्या मनानं कवर काही राहू दे.
आठ दिवस कुठं असते?
हं. आठ दिवस दिवस नाही का?
आठ दिवस आराम थोडी असते की हे?
<laughs>
दोन तीन दिवस, दोन ते तीन दिवस.
किती दिवस असतो?
कोणी येणार आहे नक्की झालं का मग आता?
मला माहित नाही बाई कोण येणार.
कोणतरी येणार,
भाऊच.
फोन लावला असेल ना आता?
भाऊ भाऊच येणार तर मोठा येणार लहान नाही येणार.
हो ना, भाऊच येणार आहे ना. हा.
तिची आई आली का तिघा तिघाला बसतात ते गाडीवर.
नाही.
हं.
नाही घ्यायला येत असते का?
नाही येते बे, दुसऱ्या कोणाच्या भेटीतली गाठीला येत नाही काय
हम्म.
हम्म.
जवळ आहे तर.
तर असं आहे. बॅग लहान झाली पण ती.
लहान झाली का?
हम्म.
तिकून मोठी पॅक कर. <laughs>
बॅग लहान झाली ती, असं वाटत नाही देत नाही की एवढं सारं पाच सहा दिवसाचं तर साड्या वगैरे पॅक केलं असेल.
हम्म.
तिथं ड्रेस आहे ना तिचे,
हम्म, ड्रेस आहेत. एक दोन साडी आहेत.
कुठं वजन आहे ना ते दोन दिवस राहील आणि वजन यायला पुरते का?
नाहीतर.
तर झाला बा आईचं इकडे डबा वगैरे पॅक करणं.
हो.
पाणी भरलं का? चार्जर
हो.
तर असं आहे सध्या.
चार्जर आहे.
चार्जर नाही आणलं ना?
जायचं नक्कीच आहे का?
मग
जाऊ दे भाई बापा, कोणाला आशा असते चार दिवस.
हो ना. आणखी उन्हाळ्यात जायचं आहे बरं कसं.
तब्येत बरोबर नाही म्हणावं ना.
म्हणजे रसाई वेगळी, आता पण वेगळं, एवढं थोडं असते काही.
हा. हम्म. मग
रसायला लांब आहे, कसं आहे कुठं आता काय
लई दूर आणखी रसाई.
हां, कुठं वेळ असते?
वेळ आणखी रसाई. मग
आंबेच तर नाही पिकले अजून. अखजी झाले रस्ते, अखजी झाले रस्ते रसाय.
आंबे नाही विकले?
अकाची झाल्या.
अखेर झाल्यावर असते काय?
मग
हम्म. चहा घ्या ना.
चाय थंड होते. आपला रस झाला पहिला एक,
हम्म. हो.
आपलं इकडचं झालेलं एक दोन रस.
त्यांना असं सर्दी ताप आली.
सर्दी ताप आली रसानं.
<laughs>
मग ते रस काय आंबे का चांगले असतील का ते?
आंबट आंबट लागते.
मैसर असते ते आंबे, मैसर मैसर लागेल.
मग हम्म.
जसे माझे चांगले आलेले नाहीत सध्या मार्केटमध्ये.
हम्म, तेच तर.
आंब्याचा रस चांगला राहिला असता पाहुण्याला
कुठे आणले मग आंबे?
केसर आंबे. केसर आणायचे.
घेऊन यायला गेला तर. हो सध्या मार्केटमध्ये एवढे खास नाहीत पण पहिला रस ठीक आहे,
हम्म, तेच तर. येईल ना आणखी येईल ना एक दिवस, मग रसच करू.
घेऊन गेला बोलवून द्यायला लागेल कोणाविषयी.
हम्म.
थांब इकडे थांबाचंही नाव नाही आहे म्हणते, लगेच जायचं म्हणते.
नाही. मग
काय हरकत नाही, थांबलं असतं तर.
त्याला कुठं जरी जायचं आहे ना, मी त्याला कॉल केला होता. म्हटलं तू लवकर ये, म्हणा लवकर ये, तू तयारी करून ठेव. कुठे जायचं आहे का?
असं आहे का?
हां.
पाहुणे येणार पण इकडे
लाय नाही बाळा.
हम्म, लहान अभि येणार.
आता नव्हतं कन्फर्म, ते फोन वगैरे केला त्याच्यानंतर समजलं की अभिषेक येणार म्हणून.
हां.
हो येऊ दे मग कोणी आलं.
हम्म. हो.
चला आणखी काय आहे बाकी काय आहे?
बाकी काय काय
पण बाकी खुश लय होते माहेरी जायचं म्हटलं की.
मग
काय असते का माहेरचं.
बरं नाही लागलं अजून दवाखाना करत होती का?
हो
नाही बरं लागलं जायचं अजून.
हो आता बरोबर आहेत ना.
मग गोळ्या आहेत आणि दोन तीन दिवसाच्या दवाखाना
तर असं आहे, खूप सारी गडबड आहे. नाही तर अभि सोबत भेट होणार की चालू होतं.
हम्म.
सई आणि माझी भेट व्हायची होती पण नक्की नाही आहे, कारण त्याचंही म्हणणं आहे की मी संध्याकाळपर्यंत थांबणार नाही, कारण त्याला काम आहे,
हम्म. तेच तर.
मार्केट होत असते ना का?
हम्म.
मार्केटचे काम राहतात
हो.
आणि मला दुसरे काम असल्यामुळे मी पण नाही राहू शकत.
हम्म.
फक्त एवढं आहे की तो येणार आणि राधिकाला घेऊन जाणार.
हम्म. आई आहेत ना मग घरी?
हो चालतं ना. मला फक्त आता दोन ते तीन दिवसांनी चक्कर मारायला लागणार.
हो. तुम्ही येसाल ना मला घ्यायला?
हो ना, तेच तर म्हणते, दोन दिवसानं तीन दिवसानं.
हम्म? नाही हो, तीन चार बरं पाहू आपण.
हो ना.
<laughs>
<laughs> आणखी जायचंच आहे म्हणा.
जायचीच आहे आणखी, पाहू ना, कन्फर्म नाही झाला आणखी.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं समाप्त करत आहे. तर या व्हिडिओ व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा,
फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा, जेणेकरून आम्हाला पण सपोर्ट मिळेल.
तर चला हा व्हिडिओ इथं समाप्त करत आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.